हिवाळी अधिवेशन सुरू आहे, दुसरा दिवस आहे हिवाळी अधिवेशनाचा आणि याच हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने येत आहेत. आम्ही केवळ दोन मिनिटं बोलावं हे अध्यक्षांनी ठरवू नये असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. तर भास्कर जाधवांनी माफी मागितली पाहिजे असं म्हणत राधाकृष्ण विखे पाटील यांनी वक्तव्य केलंय. तर राज्यपालांना गृहीत धरलं गेलं, पदाची प्रतिष्ठा राखली पाहिजे, तर राज्यपालांना गृहीत धरू नका असं भास्कर जाधवांनी म्हटलंय.
राज्यपालांना इतक्या पद्धतीनं गृहीत धरता, राज्यपाल हे एका कुठल्या तरी पक्षाचे असतात हे मला मान्य आहे, पण त्या खुर्चीवर बसल्यानंतर किमान त्या पदाची गरिमा राहिली पाहिजे, त्या पदाचा मान सन्मान राहिला पाहिजे, त्या पदाचं महत्व राहिलं पाहिजे. याचं भान राज्यपाल महोदयांना आहे की नाही? याचं भान राज्यपाल महोदयांना आहे की नाही?
सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य, राज्यपालाचं अभिभाषण, अभिभाषण, अभिभाषण.
कशाबद्दल राज्यपालांनी?
सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य, दोन मिनिटं, दोन मिनिटं. साटम साहेब,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर आपलं भाषण करतायत. ते भाषण आहे काय वैफल्यता व्यक्त करतायत हा एक वेगळा चर्चेचा मुद्दा आहे, मी त्याच्यावर काही भाष्य करत नाहीये. परंतु राज्यपाल हे एखाद्या पक्षाचे सदस्य असतात आणि त्यांनी त्यांच्या पदाची गरिमा राखली पाहिजे असं राज्यपालांवर हेत्वारोप करणारे वाक्य हे या सदनामध्ये निर्माण करता येत नाहीत. माझा पॉइंट ऑफ ऑर्डर असा आहे, त्यांचं हे वाक्य त्यांच्या भाषणातून आपण काढून टाकावं, रेकॉर्डवरनं काढून टाकावं की राज्यपाल एका पक्षाचे सदस्य असतात हे वाक्य काढून टाकावं, अशी माझी आपल्याकडे मागणी आहे.
सन्माननीय सदस्य, तपासून ते काढून टाकण्यात येईल.
एक मिनिट अध्यक्ष महोदय, काय काढून टाकण्यात येईल?
राज्यपालांचं भाषण आहे, राज्यपालांचं भाषण आहे.
एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं?
सन्माननीय सदस्य,
तुम्हाला काय लक्षात येतंय अध्यक्ष महोदय? एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं? एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं? एवढा सोपा विषय वाटला का तुम्हाला? या ठिकाणी पंकजाताई मुंडे बसलेत, काय काढून टाकलं? काढून टाकलं काय? माझा असंसदीय शब्द आहे, माझा असंसदीय शब्द काय आहे?
सन्माननीय सदस्य,
बोला.
सन्माननीय सदस्य, तपासून घेऊन वाक्य काढून टाकण्यात येईल.
या सभागृहाच्या प्रथा परंपरा ज्या आहेत सन्मान्य सदस्य भास्कररावजी, त्या अतिशय उच्च परंपरा आपण कायम ठेवल्या पाहिजे. आपण ज्येष्ठ सदस्य आहात, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय जे काही नवीन सदस्य आले त्यांना या प्रथा माहीत नाही आहेत, त्यामुळे त्या सगळ्या नव्या सदस्यांच्या मा-, माध्यमातून ते काही जे बोलण्याचा प्रयत्न करतायत त्यांना माझी या निमित्तानं सूचना आहे आणि विनंती आहे अध्यक्ष महोदय की त्यांनी सुद्धा सभा या सभागृहाची जी गरिमा आहे ती त्यांनी ठेवली पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, आपण जो निर्णय दिलेला आहे याच्या तपासणीची आवश्यकता नाही आहे. आमची विनंती आहे की जो पहिला निर्णय दिला आपण अध्यक्ष महोदय की कामकाजातून हे आपण काढून टाकलेलं आहे, अध्यक्ष महोदय तो निर्णय कायम ठेवा अशी आमची विनंती आहे आपल्याला.
सन्माननीय सन्माननीय सदस्य चौतीस चार प्रमाणे आपण निर्णय घेतलेला आहे. मी आपल्याला फक्त सन्माननीय सदस्यांना विनंती करतो का माननीय राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावरती आपले दोन मिनिटं बाकी राहिले, आपण दोन मिनिटं राहिले साहेब, प्रत्येकाला दहा मिनिटं दिलेले आहे.
एक मिनिट राधाकृष्णजी, अहो विखे पाटील साहेब
महोदय, याच्यावर चर्चाच होत नाही. आपण दिलेल्या निर्णयानंतर अध्यक्ष महोदय याच्यावर चर्चाच होऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, आपलं कामकाज सुरू करा, पुढील कामकाज अध्यक्ष महोदय सुरू करावं अशी आपल्याला विनंती आहे. अध्यक्षाच्या निर्णयावर चर्चा होत नाही. अध्यक्ष महोदय, आपण निर्णय दिलेला आहे.
सन्माननीय सदस्य दोन मिनिटांमध्ये कन्क्लूड करा.
नाही.
सन्माननीय सदस्य दोन मिनिटात कन्क्लूड करा.
काय बोलताय, काय बोलताय काय?
सन्माननीय सदस्य बारा वाजून त्रेपन्न मिनिटांनी तुमच्या चर्चेला सुरुवात झालेली आहे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अहो ऐकून, माझं ऐकून पण घेणार नाही का? एक एकच मिनिट, माझं ऐकूनच घेणार नाही का तुम्ही? अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदयांनी या चर्चेकरता दोन दिवसामध्ये सात तासाची वेळ चर्चेला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये निम्मा वेळ मंत्र्यांच्या भाषणासह इकडं आणि निम्मा वेळ इकडं, किती घ्यायचं ते आम्ही ठरवायचं. अध्यक्ष महोदय, आपण असं करू नका. दोन मिनिटं वगैरे मला कसं काय बसवणार अध्यक्ष महोदय? अजिबात चालणार नाही अध्यक्ष महोदय.